महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे सर्व टप्पे पार पडलेत. पाचही टप्प्यातले मतदान पार पडलेत. आता सर्वांच्या नजरा लागल्यात त्या चार जून रोजी लागणाऱ्या निकालावरती. या मधल्या काळात अनेक उमेदवार, पक्ष, पत्रकार, राजकीय विश्लेषक आपापल्या परीने अंदाज बांधत असतात. असाच एक अंदाज आम्ही बांधण्याचा प्रयत्न केला तो पश्चिम विदर्भातील जागांचा. पश्चिम विदर्भात कोणत्या जागा येतात तर वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम. यातील वर्धा वगळता उर्वरित चारही मतदारसंघांमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव जास्त दिसून आला. त्यामुळे अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती, बुलढाणा इथे तिरंगी लढती पार पडल्या. या तिरंगी लढतीचा फटका मोठ्या पक्षांना अर्थातच काँग्रेस आणि भाजपसारख्या पक्षाला बसल्याचा आजवरचा इतिहास इथला सांगतो. त्यामुळे यंदा झालेलं मतदान, मतदानाचा टक्का, इथली जातीय समीकरणं आणि या पश्चिम विदर्भात पार पडलेल्या बड्या नेत्यांच्या सभा या सगळ्यांना लक्षात घेता इथला निकाल काय लागेल याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. पश्चिम विदर्भातल्या जागांबाबत आपण बोलतोय. यातील पहिलीच जागा आहे ती म्हणजे वर्ध्याची. वर्ध्यामध्ये महायुतीकडून भाजपचे रामदास तडस तर महाविकास आघाडीकडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे तर वंचित बहुजन आघाडीकडनं राजेंद्र सोळंके हे मैदानात होते. मतदानाच्या दिवसापर्यंत इथली निवडणूक चुरशीची ठरली होती. प्रामुख्यानं तेली आणि कुणबी या दोन समाजाचं प्राबल्य या मतदारसंघात दिसून येतं. तडस हे तेली समाजाचे मोठे नेते आहेत, पण त्यांच्या विरोधात अमर काळे हे कुणबी समाजाचे उमेदवार म्हणून उतरले होते. जातीय समीकरणांमध्ये ही लढत बरोबरची झाली होती. अमर काळे यांची पक्षातील आणि मतदारांमध्ये असलेली प्रतिमा आणि त्यांच्या मागे असलेला जनसंपर्क याबरोबर महाविकास आघाडीची शक्ती त्यांच्या पाठीमागे होती. तर रामदास तडस यांच्या मागे असलेला लोकसभेचा अनुभव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळेस मिळवलेला विजय आणि त्यांच्या कार्यकाळात वाढलेला जनसंपर्क, त्यांनी केलेल्या कामांच्या जोरावरती त्यांनी तिथला प्रचार केला. पण महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी वर्ध्यात अडीच टक्क्यांनी मतदान वाढल्याचं दिसून आलं. हेच वाढलेलं मतदान यावेळेस निर्णायक ठरू शकतं. त्यात अमर काळे यांचं होम ग्राउंड असलेल्या आर्वी विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक अडुसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालेलं. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आर्वी तालुक्यातच झाली होती, त्यामुळे मोदींच्या सभेला मिळालेला प्रतिसाद म्हणजे हे वाढलेलं मतदान असा दावा देखील केला जातोय. थोडक्यात सांगायचं झालं तर वर्ध्यामध्ये रामदास तडस यांचं पारडं जड असून त्यांच्या जिंकून येण्याच्या शक्यता जास्त आहेत. आता बोलूयात akola lok sabha मतदारसंघाबाबत. अकोल्यामध्ये महायुतीकडून भाजपचे anup dhotre, महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे abhay patil आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar अशी इथे तिरंगी लढत पार पडली होती. आता इथून बाजी कोण मारणार या प्रश्नाचं उत्तर म्हणजे akola lok sabha मतदारसंघात गेल्या साडेतीन दशकांमध्ये होत असलेल्या तिरंगी लढतीमध्ये नेहमीच भाजपचा उमेदवार निवडून येत राहिलाय.
anup dhotre यांना उमेदवारी मिळाल्यानंतर इतर चेहऱ्यांना संधी देण्याऐवजी भाजपने घराणेशाहीला जोपासत अनुप धोत्रेंना संधी दिली. त्यामुळे स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली होती. भाजपमधल्या काही नेत्यांनी अनुप धोत्रे यांचा प्रचार करणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली होती. पण नंतरच्या काळात झालेल्या अनुप धोत्रे यांच्या प्रचारासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासह भाजप नेत्यांनी जाहीर सभा घेतल्या होत्या. त्यानंतर इथलं वातावरण बदललं. भाजपने इथं हिंदुत्वाचा मुद्दा जोरकसपणे मांडला. राम मंदिराच्या उभारणीलाच प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवला होता आणि हाच मुद्दा भाजपसाठी इथं फायदेशीर ठरू शकतो असे इथले अंदाज सांगतात. गेल्या काही निवडणुकांच्या काळात काँग्रेसकडनं इथं अल्पसंख्याक उमेदवार दिला जात होता, त्यामुळे निवडणुकीला धार्मिक रंग चढत होता. पण यावेळी काँग्रेसने अभय पाटलांच्या माध्यमाने मराठा समाजातील उमेदवार दिला, तर भाजपने दिलेला उमेदवारही मराठा समाजातीलच असल्यामुळे मराठा मतपेढी विभागली गेली असण्याची शक्यता आहेच. बाकी इथून उभे असलेले वंचितचे प्रमुख prakash ambedkar देखील असल्यामुळे मतदारसंघातील मुस्लिम मतांचीही काँग्रेस आणि वंचितमध्ये प्रामुख्याने विभागणी झाल्याचा अंदाज आहे. मतदारसंघाचा इतिहास, जातीय समीकरण आणि स्वतः प्रकाश आंबेडकरांची उमेदवारी यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या विजयाची शक्यता असणारी ही राज्यातली एकमेव जागा असं मानलं जाऊ शकतं. या मतदारसंघातील ग्रामीण भागात आंबेडकर यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यात शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात वाढलेल्या मतदानाचा टक्का हा आंबेडकरांच्या बाजूने असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. गत निवडणुकीमध्ये आंबेडकर दुसऱ्या क्रमांकावरती होते, त्यांना पावणे तीन लाख मतं मिळाली होती. यावेळी आंबेडकरांच्या पारड्यात किती मतं पडतील हे निकालाच्या आकडेवारीतून समोर येईलच. अकोल्यात जातीय राजकारण आणि मतविभाजन नेहमीच वरचढ ठरत आलंय, त्यामुळे यंदा बदललेल्या या समीकरणांमुळे तिरंगी लढतीचा फायदा नक्की कुणाला होईल हे निकालात कळेल. पण इथं काँग्रेसने आंबेडकरांना पाठिंबा दिला असता तर प्रकाश आंबेडकरांची सीट पक्की झाली असती. असो, सद्यस्थितीत अकोल्यात महायुतीचे अनुप धोत्रे आणि prakash ambedkar यांचे फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहेत. आता बघूयात Amravati lok sabha मतदारसंघाबद्दल. Amravati lok sabha मतदारसंघात भाजपकडून navneet rana, काँग्रेसकडनं बळवंत वानखेडे, प्रहार संघटनेकडनं दिनेश बूब आणि वंचितच्या पाठिंब्यावरती आनंदराज आंबेडकर अशी चौरंगी लढत इथं पार पडली. राणा दाम्पत्य आणि आमदार बच्चू कडू यांच्यातल्या वादातनं नवनीत राणांचा प्रचार करणार नाही अशी जाहीर भूमिका घेऊन बच्चू कडू यांनी दिनेश बूब यांना मैदानात उभं केलेलं. दिनेश बूब हे बच्चू कडूंच्या प्रतिमेमुळे अमरावतीच्या ग्रामीण भागातलं मतदान स्वतःकडे खेचून घेऊ शकतात, पण इथली खरी लढत ही राणा आणि वानखेडे यांच्यामध्ये झाली. जर दिनेश बूब हे उमेदवार नसते तर इथून बळवंत वानखेडे यांची जिंकून येण्याचे चान्सेस नक्कीच वाढले असते. आणि म्हणूनच स्थानिक पातळीवरती एक कुजबूज अशी होती की नवनीत राणांना निवडून आणण्यासाठीच इथं तिसरा उमेदवार उभा करण्यात आला होता. तसंच अडसूळ आणि राणा कुटुंबामध्ये हार्डवेअर आहे, त्यामुळे राजकारण सोडेन पण राणांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका अडसूळ यांनी घेतली होती. यामुळे नवनीत राणांना पक्षांतर्गत असणारा विरोधही या निकालावरती परिणाम करणारा ठरेल, कारण या विरोधातून भाजपमधल्या स्थानिक नेत्यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात महत्त्वाची भूमिका पार पाडल्याची शंका काहींनी व्यक्त केली. खरा मुद्दा म्हणजे अमरावतीमध्ये ग्राउंड लेवलला अजूनही मोदी लाट असल्याचं दिसून आलं आणि म्हणूनच राणांच्या प्रचारात राम मंदिर आणि हनुमान चालिसा, हिंदुत्ववाद अशा धार्मिक मुद्द्यांवर तसंच मोदींच्या चेहऱ्यांवर मोदींनी केलेल्या विकास कामांच्या आधारावरती त्यांच्या प्रचाराची लाईन होती. त्यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभा देखील पार पडल्या होत्या. तेव्हा ऐन मतदानाच्या तोंडावर इथलं वातावरण बदललं होतं. तर बळवंत वानखेडे यांनी काँग्रेसच्या परंपरेप्रमाणे राबवलेला प्रचार, काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती ठाकूर आणि इतर सर्व नेत्यांनी वानखेडे यांच्यासाठी घेतलेली मेहनत, राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या पार पडलेल्या प्रचार सभा देखील वातावरण निर्माण करणाऱ्या ठरल्या. भाजपच्या हिंदुत्ववादाच्या प्रचाराला उत्तर म्हणून राहुल गांधींनी प्रचार सभेमध्ये, भाषणांमध्ये महिला, बेरोजगारी, शेतकरी, छोटे व्यापारी, संविधान धोक्यात असल्याच्या या मुद्द्यांवर भर दिला होता. पण या मतदारसंघात युवा स्वाभिमान पक्ष, राणा दाम्पत्याचा स्वतःचा मतदार वर्ग आणि भाजपची मतं मिळून नवनीत राणांची इथून जिंकून येण्याची शक्यता जास्त दिसून येते. पण निकाल ऐनवेळी फिरू शकतो, कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपने मिळवलेलं मतदान आणि दलित, मुस्लिम आणि कुणबी मतांची मोट बांधण्यासाठी काँग्रेसने केलेली धडपड, या दिनेश बुब यांच्या उमेदवारीमुळे झालेली मतविभागणी नक्की कुणाच्या पथ्यावर पडते यावरूनच इथला निकाल फिरू शकतो. आता buldhana loksabha मतदारसंघाचं पाहूयात. buldhana loksabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून प्रतापराव जाधव, महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर अशा दोन शिवसैनिकांमध्ये असलेल्या लढाईमध्ये शेतकरी नेते अपक्ष उमेदवार ravikant tupkar यांच्या एंट्रीमुळे लढाई ही तिरंगी झाली होती. बाकी वंचितचे वसंत मगर आणि अपक्ष उमेदवार संदीप शेळके असे उमेदवारही इथं मैदानात होते. सेनेतील बंडखोरीचं केंद्र ठरलेल्या या बुलढाण्यात ठाकरे गटाचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी गद्दार विरुद्ध खुद्दार हा मुद्दा मतदानापर्यंत लावून धरला होता. त्याचा परिणाम इथल्या निकालावरती जाणवेलच. बुलढाणा मतदारसंघामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे महायुतीचे आहेत, त्यामुळे याचा फायदा हा महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधवांना होणार असल्याचं चित्र आहे. परंतु त्यांच्या विरोधात प्रचंड नाराजी देखील होती, त्यामुळे पर्याय म्हणून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नरेंद्र खेडेकर यांना बघितलं जात होतं. बाकी सलग चौथ्यांदा लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या प्रतापराव जाधव यांच्या विरुद्ध जाऊ शकणाऱ्या प्रस्थापित विरोधी मतांमध्ये विभाजन होईल. शिवाय जातीय धार्मिक ध्रुवीकरण हा मुद्दाही इथं निर्णायक ठरेल आणि म्हणूनच यंदा बुलढाण्याच्या निवडणुकीत मतविभाजनाचा मुद्दा कळीचा ठरेल आणि याच मुद्द्याच्या आधारावरती इथला निकाल लागेल.
आता बाकी आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला होता. ठाकरेंच्या सेनेकडनं sanjay deshmukh तर शिंदेच्या सेनेकडनं rajashri patil या उमेदवार मैदानात होत्या. इथून विद्यमान खासदार भावना गवळींची उमेदवारी डावलल्यामुळं महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटलांना प्रचारात फटका बसल्याचं दिसून आलं. भावना गवळींनी तिकीट न मिळाल्याच्या रागात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात मदतच केली नव्हती. पण सेनेचे आमदार संजय राठोड हे मात्र सुरुवातीपासून राजश्री पाटलांच्या प्रचारात दिसून येत होते. rajashri patil या नवख्या उमेदवार होत्या. वाशिमच्या जनतेला तर महायुतीच्या उमेदवाराचं नावही नीट माहिती नव्हतं. त्यात ऐनवेळी उमेदवारी देण्यात आल्यामुळे त्यांना संपूर्ण मतदारसंघात निवडणूक प्रचार काळात पोहोचता आलं नव्हतं. पण या मतदारसंघात निवडणुकीत शेतकऱ्यांचा रोष दिसला तरी हिंदुत्व, राम मंदिर, नवमतदारांमध्ये मोदी योगींची लोकप्रियता हे मुद्दे निवडणुकीत महायुतीसाठी पोषक ठरले. बाकी ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार संजय देशमुखांच्या बाजूने इथं कल दिसून आला आणि याचं कारण म्हणजे भावना गवळींनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेच्या गटात सहभागी होणं, शिंदेनी बाहेरचा उमेदवार देणं, सेनेतील फूट, शिंदे गटावर गद्दारीचा होत असलेला आरोप, ईडी चौकशा हे सगळे मुद्दे महायुतीच्या विरोधात तर sanjay deshmukh यांच्या पथ्यावर पडणारे ठरत होते. त्यात उद्धव ठाकरे यांच्याबद्दल मतदारसंघात असलेली सहानुभूती होतीच, त्याचा फायदा या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार असलेले संजय देशमुखांना होईल अशी स्थिती ग्राउंडवरती तरी दिसून आली. इथं जातीय समीकरणांचा मुद्दा प्रकर्षाने दिसून आला. sanjay deshmukh हे मराठा तर rajashri patil हे तिरळे कुणबी समाजाचे असल्यामुळं हे दोन्ही घटक इथं महत्वाचे ठरले. साडेचार लाखांच्या घरात असलेली तिरळे कुणबी मतं इथं निर्णायक ठरू शकतात. तुलनेत इथं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं पारडं जड दिसून आलं. पण तुम्हाला काय वाटतं, पश्चिम विदर्भातल्या वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये काय निकाल लागेल? तुमचे अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.